नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळी उठले, मस्त फ्रेश झाले आणि आता नाश्ता खा नाश्ता करते. आईने नाश्ता बनवलाय, उपमा बनवलाय, तर तो खाते. आणि back to daily routine. Daily routine आपलं नेहमीचं चालू झालेलं आहे. आई पप्पा आहेत म्हणून सावकाश आरामात उठले, काही टेन्शन नाही जेवणाचं नाश्त्याचं, आई पप्पाच बनवतात. मी जरा बसले होते, काय ना काय माझी कामं चालू होती आणि आता नाश्ता करते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. प्रीत आहे, एक दोन दिवस सुट्टी घेतली त्याने, मग दोन दिवसानंतर मग तो कामाला जाणार आहे. नाही तर मग लगेच आल्यानंतरच लगेच कामाला गेल्यानंतर मला बरं नाही वाटत. मग थोडंसं घरी घरामध्ये थोडासा तो आराम करेल, दोन दिवस सुट्टी घेतले आणि मग जाईल तो कामाला. आता पहिले पटापट नाश्ता करून घेतो. आणि आम्ही जेव्हा ट्रिपला गेलो होतो त्यावेळेला आईनी पापड, शेवया अजून काय काय बनवलेलं आहे, तर ते सुकत लावण्याचं काम मला करायचं आहे. तो वरती टेरेसवर जाते, सगळ्या गोष्टी वरती सुकत लावते. का आई घरामध्ये असे की थोडे पापड, थोड्या शेवया, थोड्या थोड्या करत असते काही ना काही, त्यामुळे तिने त्या केलेल्या आहेत. पण आता मस्त बाहेर कडक ऊन पडते, तर उन्हामध्ये सुकत लावायचं काम माझं आहे. तर नाश्ता करते आणि मग त्या गोष्टी उन्हात सुकत लावते. मग मस्त कडक उन्हात सुकतील, म्हणजे पावसाळ्याची तयारी मेन म्हणजे सुरू झालेली आहे आमच्याकडे. अजून टाईम आहे पावसाळ्याला, पण काही ना काही करत असतोच आम्ही. आणि मेन म्हणजे पापड आणि शेवया म्हणजे कुरड्या आहेत त्या आमच्याकडे लवकर संपतात. भाजी वगैरे असेल त्यावेळेला पापड शेवया वगैरे लागतातच तळायला, म्हणून लवकर करून घेतो आम्ही. आणि इकडे दोघांची तयारी चालू आहे. नाश्ता आईने बनवलेला आहे आणि पप्पा जेवण करतायत. माझ्यासाठी काहीतरी स्पेशल बनवतायत ते, तोंडल्यांचं भरीत करतायत पप्पा माझ्यासाठी, पण त्यांच्या पद्धतीने ते करतायत. त्यामुळे मी किचनमध्ये आलेच नाही. आईने नाश्ता बनवलाय, पप्पा जेवण करतायत.
चला नाश्ता खायला पाहिजे.
Okay, upma ready?
उपमा रेडी.
ओके, सगळ्यांची कामं अशी वाटून दिलीत. आई एक काम करणार तर पप्पा दुसरं काम करणार. पपई सुद्धा आणलेला आहे का?
पपई पण आता आता नाश्त्याला कापायचं आहे त्याला पण.
झाडावरचा पपई.
हम्म.
ओके, मी उपमा खाणार आहे, गरम गरम मस्त आहे.
आज पिकलेलं टोमॅटो नाही टाकलाय, झाडावरचं होतं तेच काढलेलं एक टाकलं.
हा ओके, तू झाडावरच होता आई?
हा, एक झाडावरचं होतं, कच्चं होतं ते, मग ते टाकलं, मग त्याच्या मग कलर नाही आलेला.
अरे वा. हा अच्छा, हा
पिकलेलं असल्यास कलर येतो ना शिऱ्याला.
ओके. आणि मी घरामध्ये नव्हते तेव्हा आई आणि पप्पांनी खूप काय काय बनवलंय. शेवया बनवल्यात, म्हणजे कुरडया बनवल्यात, पापड बनवलेत, आपले तांदळाचे पापड बनवलेत. आई मिरची कोथिंबीरचे ना,
हा, मिरची कोथिंबीर पण पापड
मिरची कोथिंबीरचे बनव तुम्हाला दाखवते. आता उन्हामध्ये जाते वरती लावायला टेरेसवर, म्हणजे जरा सुकती, म्हणजे सुकलेले आहेत पण एक अजून ऊन द्यावं लागेल, मग जरा कडक अजून व्हायला पाहिजेत, मग जरा मस्त वाटतील, जरा तळायला पण छान होतात ते.
जरा सुकायला लागते.
तर दाखवते तुम्हाला मी. टेबलावर सगळं आईने काढून ठेवलंय. तर या आहेत शेवया, म्हणजे कुरडया आहेत, तांदळाचे आहेत नाही, या तांदळाच्या आहेत लाल, आणि पापड सुद्धा तांदळाचेच आहेत.
तांदळाचे आहेत, लाल मिरची घेतली होती.
हे सुकलेले आहेत मस्त मिरची.
हम्म. पण थोडे ऊन द्यायला पाहिजे, थोडं कडकडीत सुकले तर चांगले उमळतात पण ते.
हम्म हम्म.
आणि हे या पण या सुद्धा शेवयाच आहेत, म्हणजे कुरडयाच आहेत, पण या कसल्या आहेत आई?
मिरची कोथिंबीर.
मिरची कोथिंबीरच्या आहेत, त्यामुळे त्या हिरव्या अशा दिसतात जरा आपल्याला.
हम्म. हिरव्या दिसायला ह्या लाल केल्या, ह्या मिरची कोथिंबीर घेतली.
हम्म ओके, या लाल आहेत आणि या आहेत मिरची आणि कोथिंबीरच्या.
हम्म. हम्म.
आणि तसेच पापड सुद्धा मिरची कोथिंबीरचे आहेत.
ते जिरं टाकलं त्याच्यामध्ये, ओवा टाकलाय आणि हे पण मिरची कोथिंबीरचीच केले.
हम्म अच्छा, असे वेगवेगळे आहेत. हे लाल मिरचीचे आहेत आणि हे आपले कोथिंबीरीचे आहेत.
वेगवेगळे. हां, कोथिंबीर.
तर असं आईने एवढं सगळं बनवले. मी जेव्हा ट्रिपला गेले होते त्यावेळेला पप्पांची मदत घेऊन.
आता दोघांचं तर जेवणाचं पण काय तेवढं हे नाही ना.
<laughs> हा
सकाळी आम्ही चपाती करायचं, भाकरी करायचं, होऊन जायचं.
हम्म
शेवया ह्या कोथिंबीरच्या केल्या.
आता तळून बघूया आणि तुम्हाला दाखवतो कशा उमलतात त्या, म्हणजे तुम्हाला समजेल.
हम्म, तळून
आणि
तुम्हाला कधी लागल्या तर सांगेन नंतर मी.
रेसिपी आम्ही नक्की शेअर करू की आईने ह्या सगळ्या गोष्टी कशा बनवलेल्या आहेत, स्पेशली कुरडया वगैरे म्हणजे शेवया वगैरे.
हां.
आमच्याकडे शेवया बोलतात ह्यांना, काही जणी कुरडया पण बोलतात, म्हणून मी हा शब्द वापरला है नाही.
हम्म. आपण शेव म्हणतो ना, काही जण शेव, बारीक शेव म्हणतो.
प्रत्येकाकडे वेगवेगळा बोल, आम्ही बारीक शेव बोलतो याला. ठीक आहे, तर हे उन्हामध्ये सुकत लावते आणि मग हम्म सुकायला,
आणि याच्यासाठी ऊन कडक लागतं. हां, मग चांगली होते ती. आता उन्हात टाकून येता तू.
आणि मग नंतर आता तळ जरा, म्हणजे तळून दाखवू कसे उमलतात काय ते.
हा, तळून दाख दाखवते.
तसे सुकलेले आहेत पण थोडं अजून ऊन देतो.
चालेल. शेवयांना जास्त ऊन लागतं.
ओके, प्रीत आला आत्ताच बाजारातून. कसला ऊन लागतंय भारी.
हम्म, आपल्याकडचं जरा बरं आहे.
हा <laughs> तुम्हाला बोलते मी ट्रिप वरून आल्यापासून मी बोलते काळा पडलोय पूर्ण, बोलते एवढं ऊन आहे.
काळे नाही होत आम्ही इकडे.
आणि आता बोलू आपल्याकडचं ऊन कसं लागतंय बोलू. बाजारातून जाऊन आला तो, भाजी घेऊन आला आणि आता आम्ही जेवणाची तयारी करतो. म्हणजे जेवण ऑलरेडी आई पप्पांनी केलं होतं. आता आई भाकरी बनवते तिच्या तिच्यासाठी, नाचणी आणि काय ते मिक्स
नाचणी बाजरीची.
पळ पळ तिकडे पळ.
नाचणी पळपळ. आता आल्या आल्या पाहिजे सुरुवात बघ खायची, कलिंगड खायला बस खातोय तो, मीठ लावतोय त्याला. आणि आता आम्ही तुम्हाला शेवया म्हणजे कुरडया वगैरे तळून दाखवतोय कसा उमलतायत ते. तेल तापलेलं आहे, मी तर खाते, सुरुवात केली.
बाबा पण आले.
आणि इकडे आईने तळलेल्या ठेवलेल्या आहेत, लाल नाही करत, पिवळी करा.
हे लाल करू नका, पिवळे करा.
हे बघ.
ओके, उमलली, सावकाश
हा मग.
घरी कढी
सावकाश, लगेच काढावे लागतात ना, नाही तर लाल होतात पटकन ते.
हा,
ओके, ए दार उघडा आहे ना, पप्पा आले प्रीत.
दार उघडं आहे का?
मस्त लागतंय.
मी बघू दे.
हम्म ओके, मस्त मस्त. हे सगळं प्रीतनी सामान आणलंय बाजारातून आणि आता पप्पा सुद्धा आलेले आहेत. पप्पाने काय आणलंय
कलिंगड तुला.
बघू? एवढा मोठा?
हं, हे बघ.
अरे बाप रे, केवढा मोठा आहे! कापून आणलात?
का आपण हे बघ.
लाल आहे का? आईला भारीच. ही दोन किलो असं?
सहा किलो.
सहा किलो?
हां, आणि हे तुला सफेद कांदे आणले बघ.
बाप रे, सहा किलोचं कलिंगड.
हे बघ, अलिबागचे कांदे.
ओके, पांढरे कांदे आले का सुरुवात?
आले आले आले.
अलिबागचे फेमस पांढरे कांदे यायला लागलेले आहेत. तर ज्यांना कोणाला आवडतं त्यांनी नक्की अलिबागला या. अलिबागला हे पांढरे कांदे मिळतात मस्त. मेन म्हणजे थंड असतात ना पप्पा हे कांदे?
काय?
थंड असतात ना?
हा, हे हे चांगले आणि औषधी सफेद कांदा.
सफेद कांदा अलिबागला खूप याची लागवड केली जाते पांढऱ्या कांद्यांची, आणि आता उन्हाळ्यातच येतात ते. हे बघ पांढरे कांदे आणले पप्पाने.
वा,
कलिंगड बघ सहा किलोचा, आताच खाला त्यांनी.
सहा किलोचा एक किलो मला.
<laughs> चला आता सामान सगळं ठेवते मी.
ठीक आहे. रात्री तू पण.
मी आता खायला बसते शेवया, असे गरम गरम खायला मस्त वाटतात जरा. आपला ब्लॉग एडिट करते आणि शेवया खाते.
थोड्याच वेळात ब्लॉग येईल आपला.
ओके, आता आमचं काम झालं. आता आमचा प्रीत बसणार आहे, मला मदत करतो तो.
I T engineer आलेले आहेत.
ओके, मेकॅनिकल इंजिनियर आले का?
हवा चालू करू थोडा.
सगळ्या खिडक्या बंद केल्या कारण आता गरम वाफ येते आतमध्ये म्हणून. चला मी खाते आता. गुड इव्हनिंग मंडळी.
Good evening.
झोप झाली आमची एक आणि आता आम्ही चाललोय अलिबागला रेडी होऊन. पाच वाजलेले आहेत. चहा घेतला आणि चाललो अलिबागला. खूप दिवस झाले अलिबागला गेलो नाही आणि आई पप्पा सुद्धा गेले नाहीत. म्हणजे जेव्हा आम्ही जातो तेव्हाच आई पप्पांना घेऊन जातो. तर मग आज बोलले आमच्या निमित्ताने ते सुद्धा बाहेर जातील, तर आज आई पप्पांना घेऊन चाललोय आम्ही अलिबागला. दीदी आणि ओवी सुद्धा येते फिरायला. आता जिथे मुली नेतील तिथे आई वडिलांनी यायला पाहिजे ना. आता काय गाई, आता मुली जिथे नेतील तिथे यायला पाहिजे तुम्हाला फिरायला.
हो बरोबर आहे. हाय, यायलाच पाहिजे, मुलीच नेणार.
आधी आधी घरामध्ये असायचे, कुठे गेले नाही. आता आम्ही फिरवतोय तर फिरायला पाहिजे.
पाहिजे फिरा तुम्ही नेलं.
पहिले कंटाळा करायचे की मा मला बोलायचं की तुम्हीच जाऊन या, तुम्हीच जाऊन या, आम्ही नाही येत. तर मी त्यांना बोललो चला जाऊन फेरी मारून तर येऊया, जरा बाहेर गेल्यानंतर जरा बरं वाटतं. तर त्यांना सुद्धा घेऊन चाललोय. आणि आमच्यासोबतच तुमच्या जाम फेऱ्या होतात ना इकडे तिकडे.
हो मग गाडी असल्याने गाडीचं टेन्शन नाही.
म्हणजे पप्पा कामाला होते तर कुठे जातच नव्हते येत, म्हणजे आम्ही जेव्हा शाळेमध्ये वगैरे असायचो.
तुम्ही लहान होते तर आई पप्पा आजी आजोबा होते, लहान होते कुठे वेळ भेटला तेव्हा.
हम्म तेव्हा वेळ मिळाला नाही, तर आता मिळाला तर आता फिरायला पाहिजे मुलींसोबत. हॅलो, माझ्यासाठी काय आणलंस? नाही, काय आणलंस?
हिंदीचा पेपर.
अच्छा, पेपर घेऊन आलीस मावशीला. कसा गेला पेपर आजचा?
काय ग, पेपर कसा गेला?
काय दोघं मस्तच दिसतोय. <laughs> पिवळा केला.
हॅलो वेणी बघ वेणी.
डोळे दिपले तिचे मावशी जवळ आज.
अलिबागमध्ये स्वागत आहे तुमचं. फुल फॅमिली आलेली आहे पुन्हा एकदा अलिबागमध्ये. आणि आता आपण कुठे चाललोय?
शेवपुरी.
पहिले आल्या आल्या पहिले आम्हाला शेवपुरी पाणीपुरी पाहिजे, त्याच्यानंतर आम्ही बीचकडे जातो. तर आता आल्यानंतर पहिले शेवपुरी खातोय आणि मग बीचवर जाऊ. अरे वा, पाणी जवळ आहे. ओवी ए बघू दे नको, इकडे ये.
बघू दे.
झालं, पाणी बोललं की गेली. पाणी जवळ आहे म्हणजे पाय वगैरे थोडेसे भिजवता येते ना. त्या कधी आतमध्ये असं की चालत जावं लागतं तेवढं, जेवढं पाणी आतमध्ये आहे तेवढं. ओवी चल. तर आता जाऊ थोड्या वेळात. तर पहिले शेवपुरी पाणीपुरी खाऊन घेतो, मग बीचवर जाऊन फोटोज काढू आणि मग निवांत बसू. असा आहे आजचा आमचा प्रोग्राम. आणि या मॅडमना सोबत घेऊनच चालतोय, नाही तर पटकन जाते कुठे पण.
ते छावा, तो बघ छावा.
हो छावा बघितला आपण, आम्ही बघितला.
मी नाही बघितला.
तर चला शेवपुरी खातो. आमचा नेहमीचा शेवपुरीवाला आहे जो, त्याच्याकडूनच खातो. पण आता आहे काय बघायला पाहिजे. गेल्या वेळेला आलो तेव्हा नव्हता तो. त्याच्याकडचीच शेवपुरी आम्हाला आवडते. अलिबागमध्ये जर तुम्ही आलात तर समर्थ कृपा म्हणून स्टॉलवाला आहे, बीचच्या साईडलाच आहे.
आणि हे काय, साईन हे साईन आहे ना,
हो या. अरे वा, नवीन बनवतायत का? काहीतरी नवीन बनवतायत बीचच्या समोरच. आणि चला आपण जाऊया शेवपुरी खायला. समोरच स्टॉलवाला आहे तिथे, बीचच्या इथूनच आहे, समर्थ कृपा म्हणून आहे. तिथे शेवपुरी पाणीपुरी मस्त मिळते, आम्ही तिथूनच घेतो. पाणी तुम्हाला दाखवते, पाणी जवळ आहे म्हणजे जाऊ शकतो.
हा
पण जर तू भिजलीस तर बघ, शॉर्ट्स ना, तू भिजतेस पटकन जाऊन.
घातले.
हा पाणी जवळ आहे,
त्या कुत्ता का पिल्ला,
पाणी आहे जवळ म्हणजे पाण्यामध्ये पाय भिजवू शकतो आपण.
ते बघ कुत्र्याचं पिल्लू आहे.
चला, हे तिघ जण पाणीपुरी खातायत. प्रीत पण आहे त्याच्यामध्ये ना.
हां हां
ओवी नारळ पाणी पिते आज चक्क. काय ग, मला इथली एक पुरी टेस्ट करायला. हा नाही, तुम्ही पहिले घ्या.
दे ना.
प्रीत पण खातोय ना?
हां
हे बघ इकडे आहे ना नारळ दिलं.
ठीक आहे,
झाला.
तुमचं घ्या, तुमचं घ्या, मी घेतो माझं. इकडं
ठीक आहे
मी एकटी शेवपुरी आहे, मला घेऊ?
ठीक आहे
हा ठीक आहे, थांबा.
ठीक आहे.
इकडं आहे माझा घे.
बरं आहे ना? आणखी घेऊ?
ओके,
काय वरती का बोलणार की नाही?
और तिखट चाहिए?
हो.
मला नाही पाणीपुरी जमत, मला ठसका लागतो, म्हणून आपली शेवपुरीच बरी.
ए तुला रे
आईच्या प्रत्येक गोष्टीमध्ये बारकी पोरगी येणारच हिस्सा घ्यायला. दीदी कसं आहे?
मी शेवपुरी आहे एकटी आज. संपते की नाही बघते नुसती.
एक घोट घेऊन घे,
तू बी
नाही, माझ्याकडचं आणि तुम्हाला दे.
का? अरे पण तुला पाहिजे होता ना नारळ पाणी. ती बघ इकडे बघ, शेवपुरी खायला आली आता.
हे वय.
बस बस, मी देते तुला ते, बस.
कुठे कुठे
नाही बस बस. काय काय माझं लक्ष तुझ्याकडेच आहे. हाऊस that? मस्त.
मंडळी,
मी एकटीच आज शेवपुरी आहे.
शेवपुरी,
मम्मी त्याने कुत्रा आणलाय.
शेवपुरी फॅन. आम्ही काहीतरी नवीन खाल्लं.
मी काहीतरी सांगते तुला, घे तुला.
मला काय
हा घे. देणार. आणि आम्ही आलो बीचवर. हवा सुटलेली आहे मस्त. सूर्य आहे अजून वरती. सहा वाजलेत अजून, टाइम आहे मस्त. शेवपुरी खाली, पोट भरलं आमचं. सगळेजण आता आजूबाजूला बघतात, फोटो काढायचे आहेत. आणि आज बसू आरामात. ते काम.
मला घोडागाडी.
ही आली घोडागाडीवाली. <clears throat> नाही नाही रे, आता पाणी कमी आहे ना, त्यामुळं सगळे विचारतात तुम्हाला किल्ल्यामध्ये जायचं आहे का, पण आम्ही ऑलरेडी किल्ल्यामध्ये जाऊन आलेलो आहोत, त्यामुळे जरा आहोत आरामात.
फोटोशूट चालू आहे
फोटो सेशन चालू आहे. आई बापांना पहिले बसवलंय आणि आम्ही दोन पोरी फोटो काढतोय.
दगडावरती.
आणि इकडे आमच्या पोरीचं वेगळंच काय चालू आहे. तिला पाण्यातच जायचंय, तिचं नेहमीच आहे.
कपडे आणलेस का ग?
ओके, ती जातो आता. कुठं बसू मी? आणि सूर्यास्त होत आहे, ढग आलीत, अर्धाच दिसतोय सूर्य बघा, पण छान वाटते हे दृश्य बघायला. अलिबागचा समुद्र किनारा खूप छान वाटते. आणि ही आहे आमची फॅमिली. फोटोज काढलेत, काय ना काय चालू आहे सगळ्यांचं, मस्त वाटते. संध्याकाळ मला गावाकडची खूप जास्त आवडते, मस्त वाटतं वातावरण, हवा सुटलेली आहे आणि समुद्रकिनारी खूप जास्त हवा असते, पण मस्त वाटतं एकदम फ्रेश. उंट वगैरे कसलेच आहेत. अडीचशे रुपये बोलतात दोघांचे. बघतोय बघ कसलाच आहे हा ना. खूप सारे आहेत, घोडागाडी आहे, सायकल आहे, खूप काय काय आहे. आणि इकडे आम्ही आल्यावर नेहमी हट्टपणाच करतो, आम्हाला हे करायचंय, आम्हाला ते करायचं आहे. मम्मीच्या पाठी लागले, मला हे हवंय ते हवंय, आईस्क्रीम हवंय तिला. तर काल पण आईस्क्रीम खाल्ली आणि आज पण चालू आहे. सर्दी होते आणि आता एक्झाम चालू आहे तिची, त्यामुळे आम्ही पण तिला देण्याचा अवॉइडच करतो, थंड असं देतच नाही. पण मस्त वाटते, हवा सुटले जरा, पब्लिक पण आहे बऱ्यापैकी.
आणि इकडे वरती थोडं काम केलं त्यांनी, दगड टाकली.
ए तिकडे
आता पावसाळ्याच्या आधी काम केलं म्हणजे पाणी जरा जास्त आतमध्ये येतो.
तिकडे किल्ल्यावर पाणी नाही, किल्ल्यावर पाणी नाही,
काय किल्ल्यावर पाणी नाही काय,
किल्ल्यावर पाणी नाही. मग जाऊ शकतो चालत.
आता चालत सुद्धा जाऊ शकतो आपण किल्ल्यामध्ये, पंधरा वीस मिनिटात जाऊ शकतो. आधी आम्ही गेलेलो आहोत चालत वगैरे, घोडागाडी सुद्धा जाऊ शकता तुम्ही.
मी आली वर.
अरे हे काय चाललंय दोघांचं? आली मामाची मामी चिपटायला आली.
अंगात आलं.
अरे काय चाललंय प्रीत, ये ना इकडे. कुठे चाललंय ती?
तिला जायचंय जिम करायला.
काय पाहिजे ओवी, काय पाहिजे?
जिम करायची तिला.
तिकडे जायचंय.
माझ्या नवऱ्याला थोडा वेळ माझ्यासोबत राहू दे का?
नाही, मी आले नाही.
बघाय दोघ जण. ए प्रीत लागेल रे तिच्या.
बापरे.
तिला जिम करायला जायचं.
लगेच ये पण जास्त वेळ नाही.
हा चल.
हा जा. अय्या अय्या कार्टून गेले दोघ जण. आई बाप्पा बसले तिकडे बेंचवर आणि आम्ही दोन पुरी आहोत इकडे फोटो काढतोय. फोटो काढून काय आमचं व्हायचं नाही. काय ग बरं वाटतं ना जरा आलाय फोटो बिटो निवांत काढलेत आणि जरा बसतोय. आणि नेमकं आई पप्पांना बेंच भेटलं त्यामुळे ते बसलेत आरामात. आम्ही दोघी उभे आहोत, प्रीत आणि ओवी गेली तिकडे. थोडा वेळ आहोत आणि मग जाऊ जेवायला. पावणे सात झालेत, साडेसात पर्यंत जाऊ जेवायला है ना आरामात. अगं ओवीची उद्या एक्झाम आहे त्यामुळे आम्ही पटापट सगळं उरकतोय, पण मजा येते जरा सोबत आलो की जरा बरं वाटतं. आई पप्पांची चालू आहे सेल्फी. लाईफ मध्ये किती वर्षांनी पहिल्यांदा सेल्फी काढत असतील.
नाही नाही हे बघ.
एकमेकांना सांगतायत कसे सेल्फी काढायची काय ते. ओके, संध्याकाळ झालेली आहे, सूर्य गेलेला आहे, मस्त वाटतंय. आता आम्ही पण निघतो थोड्या वेळात जायला. सगळेजण निवांत असे बसलेले आहेत आणि लाईट आहेत त्यामुळं बरं वाटतंय. सगळेजण मोबाईलमध्ये बिझी आहेत. छान वाटलं पण आज जरा हव्याचा आणि ढोल ताशांचा तुम्हाला आवाज येत असेल, कारण की आता गुढीपाडवा येतोय, त्याची तयारी चालू आहे. मस्त वाटतंय. चला, आणि आता आम्ही आलोय हॉटेल सुरुची, शुद्ध शाकाहारी. आणि ओवी आले आल्या इकडे गेले, तिला आवडतं इकडे आल्यानंतर बैल आहेत ठेवली तशी फोटो काढण्यासाठी. अरे वा, खरोखरच्या बैलांना हात लावशील का?
नाही,
<laughs> इथे मुलांना खेळण्यासाठी पण त्यांनी केलंय.
आणि मी तिकडे आता पार्क केलं.
ओके, पहिले जेवायचंय आपल्याला, चल. सगळे आलो आता हॉटेलला जेवायला. आई बाबा बसलेत. आमची ओवी मॅडम तर मेन आहे, मेनू ठरवते.
ठरवलं आणि पाठ्याला पण.
पाठवला पण आता स्टार्टर येणार आहे. आणि पाठीमागे आहे श्री स्वामी समर्थांची मूर्ती, छान वाटते. सगळ्यांनी दर्शन घ्या. आणि आता आम्ही बसलोय जेवायला. आई बाबा दोघ जण मॅचिंग झालेत. हा हा, दोघांनी मॅचिंग केलंय.
कोणाच मॅचिंग नाही आहे. ते बघ मस्त माझी पॅन्ट.
आम्ही मॅचिंगच आहे. ओके, ओवीचा नान आहे, इकडे रोटी, आमच्या रोटी आलेल्या आहेत आणि आहे पनीर लाहोरी.
रोटी. इकडे पण रोटी. रोटी.
हा नाही, इकडे इकडे या दोघांना.
इकडे.
आणि हा चपाती सांगितलेली ना, ठीक आहे ठीक आहे चालेल, चपाती टाका इथे. ओके, घेतो घेतो आम्ही.
माझं ना
चला मंडळी, आम्ही जेवलेलो आहोत. मस्त झालं जेवण, मस्त जेवलो.
छान झालं, छान झालं.
आजचा दिवस मस्त स्पेंड केला. इकडे बैलांसोबत आम्ही फोटो सुद्धा काढले, तर ओवी खेळायला सुद्धा गेलेली.
मी पार्क मध्ये पण काढले.
तर आजचा हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला काय आहे, ती बिझी आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मला वासरू सोबत.
ओवी येणारच नाही आज, मूडच नाही आहे. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.